नमस्कार, मी डॉक्टर अमोल अन्नदाते. नुकतंच सलमान खानने the Kapil Sharma show या कार्यक्रमामध्ये त्याला असलेल्या आजारांबद्दल वाच्यता केली. सलमानने सांगितलं की त्याला एकूण दोन तीन प्रकारचे त्रास आहेत आणि त्यांनी सांगितलं की त्याला एव्ही मालफॉर्मेशन, ॲन्युरिझम आणि ट्रायजेमिनल न्यूरॅल्जिया हे तीन आजार त्याला आहेत. तर एक थोडक्यात समजून घेऊया की आजार नेमके काय असतात. खरं तर एव्ही मालफॉर्मेशन आणि ॲन्युरिझम हे दोन नावं जी सलमान खाननी घेतली, तर ॲन्यु एव्ही मालफॉर्मेशनचा एक प्रकार हा ॲन्युरिझम आहे, तर तो काय आहे हे आपण समजून घेऊया. तर आपली जी रक्तवाहिनी असते ही नॉर्मली सरळ रेषेत असते, अशा प्रकारचा फुगीरपणा त्याच्यात नसतो. पण कधी कधी काय होतं की या रक्तवाहिनीचा एखादा भाग हा त्याची जी वॉल असते तो थोडासा नाजूक होतो, थोडासा त्यात काही दोष निर्माण होतो आणि तो अशा प्रकारे फुगीर होतो. फुगीर झाल्यामुळे काय होतं की याला कुठेही जरी धक्का लागला तरी या ॲन्युरिझममधून रक्तप्रवाह एक रक्तस्राव मोठ्या प्रमाणावर होऊ शकतो. साधारणतः असे प्रकारचे ॲन्युरिझम्स हे मेंदूमध्ये असतात. सलमान खाननी ते ॲन्युरिझम कुठे आहेत हे स्पष्ट केलं नसलं तरी एक आपल्याला लक्षात येतं की त्याला ट्रायजेमिनल न्यूरॅल्जियाचा त्रास आहे आणि ट्रायजेमिनल न्यूरॅल्जियामध्ये अशा प्रकारचं एक जी नस असते तिथं हे ॲन्युरिझम असतं. तर तेच सलमान खान मला वाटतं या कार्यक्रमात सांगण्याचा प्रयत्न करत होता. तर ट्रायजेमिनल न्यूरॅल्जिया म्हणजे काय? ट्रायजेमिनल नर्व नावाची एक नस ही आपल्या जी कान असतो त्याच्या वरती असते आणि ह्या नसेमधून इकडे डोळ्याच्या आसपास या भागामध्ये, त्याच्यानंतर जबड्याचा हा आपला गालाचा हा भाग आणि जबड्याचा हा खालचा भाग, या तीन ठिकाणी या पूर्ण जबड्याला अशा प्रकारे हा एक नर्व म्हणजे आपले जे सेन्सेशन्स असतात, नस आपल्याला जे हात लावल्यावर कळतं किंवा थंड गरम कळतं, असं फंक्शन या नसेचं असतं. तर या ठिकाणी सलमान खानला जी जी रक्तवाहिनी आहे तर ती काही प्रमाणात इथे अशी फुगीर झाली आहे आणि इथं एक ॲन्युरिझम त्याच्यामुळे निर्माण झालंय. आणि याच्यामुळे काय झालंय की अशा प्रकारे ह्या जिथे जिथे ही नर्व आहे ते ॲन्युरिझम त्या नसेवर प्रेशर देतं आणि त्याच्यामुळे डोळ्या डोक्याचा हा वरचा भाग, मस्तकाचा भाग, गालाचा हा भाग इथे दाखवलेला आहे बघा, हा इथे आणि हा जबड्याचा हा भाग, इथे तीव्र स्वरूपाच्या वेदना या होतात. ट्रायजेमिनल न्यूरॅल्जिया या सलमान खानला आज असलेल्या किंवा ॲन्युरिझम याचा उपचार काय आहेत? तर ॲन्युरिझम काही वेळेला याचं ऑपरेशन क करता येतं, पण हे ऑपरेशन खूप नाजूक असतं, कारण जराही त्या रक्तवाहिनीला धक्का लागला तर त्यातही रक्तस्राव होण्याची शक्यता असते. नाही तर एरवी वेदनाशमक औषधं घेणं हेच या आजाराचं मुख्य कारण असतं. धन्यवाद.